पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, पिंपळगाव बसवंत, पुणे, त्यानंतर मुंबई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, 2200 2300 रुपयापर्यंत मार्केट कुठं चालू आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर सोलापूर बाजार समितीचे सुद्धा लाईव्ह अपडेट बघत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता श्री शैलीराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील कांदा बाजारभाव दिनांक 27 मे 2024 सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण आवक 110 कांदा गाड्यांची झालेली आहे. सुपर गोळा कांदा 2200 ते 2300, मोठा कांदा 1900 ते 2000, मोक्कळ कांदा 1700 ते 1800, मिडियम कांदा 1500 ते 1600, गोलटा कांदा 1300 ते 1400, गोलटी कांदा 1100 ते 1200, चिंगळी कांदा 900 ते 1000, जोड कांदा 700 ते 800. श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर या ठिकाणचा लाईव्ह अपडेट आहे. त्यानंतर बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत उपबाजार आभार सायखेडा 27 मे 2024 सोमवार रोजचे बाजारभाव. सकाळ सत्रामध्ये जीपगाड्या 126, ट्रॅक्टर 13. उन्हाळा कांदा बाजारभाव. उन्हाळा कांदा कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1828, सरासरी 1725. उन्हाळा गोलटी कांदा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1356, सरासरी 1150. उन्हाळा खात कांदा या ठिकाणी कमीत कमी 400, जास्तीत जास्त 1001, सरासरी 740. 139 नगांची आवक झालेली आहे. बाजार समिती पुणे लोकल कांदा 8692 क्विंटलची आवक दाखल. बाजारभाव कमीत कमी 800, जास्तीत जास्त 2200, सरासरी 1500 रुपयापर्यंत मार्केट चालू आहे. बाजार समिती मुंबई MH गोळा 2200 ते 2000, 2000 ते 2200. MH 1 number कांदा 1700 ते 1900, MH 2 number कांदा 1500 ते 1600, MH गोल्टा 1100 1400, MH Golti 500 ते 1000, MH Chopra W खात 500 ते 1200. हलके जागी विक्री का या ठिकाणी नाही. सफेद पांढरा कांदा गुजरात 1 नंबर सफेद कांदा 1900 ते 2200, गुजरात 2 नंबर सफेद कांदा 1500 ते 1800, महाराष्ट्राचा 1 नंबर सफेद कांदा 1400 1700, महाराष्ट्र 2 नंबर सफेद कांदा 1000 ते 1300. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. जय महाराष्ट्र. धन्यवाद. सबस्क्राईब करायला सांगा. तर भेटूया पुढील जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया पुढील जय महाराष्ट्र. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.